नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या विशेष निधीतून शिवाजीनगर मतदारसंघातील विविध भागांमध्ये विकास कामांचे भूमिपूजन आज करण्यात आले. यामध्ये health camp P M C colony Pandavnagar येथे, त्याचप्रमाणे आनंद यशोदा हाऊसिंग सोसायटी सुपर मार्केटच्या मागे आणि पाटील इस्टेट या ठिकाणी विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आलेले आहे. चला तर जाऊयात या भूमिपूजन समारंभामध्ये.
या सगळे या इकडे. मामा या, तुम्ही बोलून घ्या. तिथे ड्रेनेज लाईन बदलायचं काम गेले मला वाटतं बरेच वर्ष ते इथपर्यंतच लाईन थांबायची बदलून या चौकनी चेंबरपर्यंत, नंतर दोन महिन्यांनी ती तुंबून बाहेर यायचं. आणि मागच्या महिन्यात आपल्या चौरे आजी जेव्हा गेल्या त्याच्यानंतर साबळे साहेब असतील, चौरे असतील, सगळ्यांनी मला येऊन सांगितलं की हे लाईन पूर्ण घर म्हणजे त्यांच्या इथं नाही, त्यांच्या इथं पण ते घाण पाणी खाली यायचं.
हा, करून घेतलं मागच्या महिन्यात.
ते मी आमदार साहेबांच्या कानावर टाकलं आणि आमदार साहेबांनी तरीच म्हणजे पहिलं ते करून घ्या. आणि आज त्याचं भूमिपूजन लगेच आपण करतोय. तुम्ही कधी बोलले होते मागच्या वेळेस?
मागच्या महिन्यात
हा, लगेच ह्या एका आठवड्यात दादांनी हा दादांनी मागच्या आठवड्यात आपल्याला विहारात शब्द दिला आणि तो लगेच ह्या ठिकाणी झाला.
मागच्या एक पंधरा दिवसात पंधरा दिवसातच बाबांनी केलं.
या आजी या, साहेब या, वाघमारे या, पुढे या, नंबर बिंबर घेऊन या, मी ट्राय. अच्छा अच्छा, ठीक. हा पुढे या ना, या. नाही नाही, अहो माहिती.
काय म्हणतात युवराज?
कामाचं आता भूमिपूजन पार पडलं. त्याच्यात आपण काय काय करणार आहे अजित? अजित दादा, हे हे दोन्ही गोष्टी होऊन जातील आणि तुमचा ब- बराच उशीर झाला त्याच्याबद्दल दिलगिरी दिलगिरी व्यक्त करतो. पण अ, पुढे सुद्धा जेव्हा पुढचा निधी येईल तेव्हा काही रस्ता वगैरे करायचा असेल, मला तुम्ही आधीच पत्र देऊन ठेवा.
रस्ता करायचा
साहेब, पत्रामध्ये आहे आहे का ऍड आहे का ते?
दिलाय
आहे, ते पण क- करून देतो. आणि अ, अ, पाण्याचा पण जो काही पा- पाण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
पाण्याचं ते आता आठवड्यात विजिट लावणार आहे दादा आपण.
हो हा. आता आनंद यशोदा आमच्या ह्याच्यातच आलं बरोबर की आता हे इकडचे प्रश्न सगळे सोडवायचे. आम्ही आता ठरवलंय की कुठला प्रश्न शिल्लकच ठेवायचा नाही. त्यामुळं लव हे लवकर काम करून तुम्हाला जो त्रास होत होता त्यापासून नक्की निजात मिळेल एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद.
हो पुढे या म्हणतात, पुढे पुढे या. द्यायला तुला ते भेटायचं होतं तिकडे गेले.
सप्रेम नमस्कार, जय श्रीराम, जय भीम. हे आपल्या इथं आता जे दादाच्या निधीतून हे जे सुलभ शौचालयाचं काम जे आता होणार आहे, हे दहा लाख रुपये मंजूर केलेले आणि एवढ्या स्पीडमध्ये कुठल्याही आमदारांनी कुठं फंड दिलेला नाही, कुणी देत नाही. पण हे कसं एक जनरेशन आहे, त्यांचं आपलं प्रेम आहे, त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला हा जो निधी उपलब्ध करून दिलाय, हे जे दहा लाखाचे दहा कोटी कसे पुढच्या बजेटमध्ये होतील एवढंच मी दादाकडे मागणी करतो आणि अपेक्षा करतो की दहा कोटी मिळतील आम्हाला पुढे त्या विकासासाठी आणि ते देतील अशी आशा करतो. आणि माझ्या दोन शब्द संप.
आजच्या या उद्घाटन प्रसंगी आपल्या सर्वांचे लाडके आमदार सिद्धार्थदादा शिरोळे, आमचा सर्वांचा आपला मित्र आणि माझ्यावर सहकारी आमचे सरचिटणीस प्रकाशजी सोळंकी, डॉक्टर दुधाने, आमचे नवनिर्वाचित कार्यकारी अध्यक्ष शैलेशजी बडदे आणि उपस्थित सगळेच आपले इब्राहिम भाई आहेत, सायलो आहे, गुरुभाऊ आहे. मी सगळ्यांची नावं घेऊ शकतो, पण नावं घेत बसलो तर कम बोलणं कमी होईल. म्हणून आलेल्या सर्व मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या दिवशी पाऊस आलता आणि आपल्याकडे इकडे वस्तीत पाणी शिरलं, सकाळी मला सात वाजता दादांचा फोन आला की गणेश दादा, आता मला सगळीकडचं मी फोनवर अंदाज घेतलाय, मी महानगरपालिकेच्या सगळ्यांशी बोलतोय, पण आपण एवढं नुसतं घरात बसून करताय चालणार नाही, तुम्ही काय करा, गाडी घ्या माझ्याकडे, आपण दोघं फिरूया. आणि मी म्हटलं दादा तुमची टीम म्हटलं वेगवेगळ्या वस्त्या आहेत, वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत. पुलाची वाडी आहे, आपल्याला गोखलेनगर आहे, जनवाडी आहे, गोखलेनगरला जनवाडीत पाणी घुसलं होतं, खडकी आहे. मग आपण दोघं एक ठिकाणी जाऊ, आपली टीम एक ठिकाणी पाठवू, काय काय जे जे करता येईल ते करता येईल. मग आम्ही प्रकाश सोळंकींना दादांनी फोन केला, प्रकाश इथं काय काय हे करता करता येईल ते बघ. मग प्रकाशने सांगितलं दादा ती शाळा उघडत नाहीये. काय होतं शाळेचं नाव? आशाबा शाळा उघडल्या आता. ज्या सकाळी त्यांचाही दोष नव्हता, शिक्षण प्रमुखाला कळवायला लागतं, शिक्षण प्रमुखांचे फोन नव्हते, दादांचा फोन गेला, त्यांनी फोन उचलला, तो झोपेतनं उठलेला होता, त्याला वाटत होतं पाऊस आहे काय कुठं जायचं बाहेर. हे सगळं करत असताना सुद्धा काही वेळेस असं परत आपल्याला पटवलं जातं की कोण काय करतंय, कोण येतंय. आज कुठला आमदार तुमच्या पाण्या हे सोडून बंगल्यातला मस्त की घरदार आपलं उबदार राहायचं सोडून त्या पावसात दिवसभर आम्ही भिजलो. मी होतो पण माझ्यावर मी तर काय नसा हेच आहे, पण मी त्याच्यात तेवढंच प्रामाणिकपणे सांगतो की माझ्या बरोबर किंवा एक ठिकाणी एक ठराविक काळानंतर दुपारनंतर मी थोडासा हे झालो, मी मध्ये मध्ये त्यांच्या गाडीत बसायचो. पण दादा कंटिन्यू ही एकच वस्ती नाही, तर तुम्हाला सांगतो आम्ही सकाळी सातला सुरू झालतो, रात्री साडे अकराला घरी गेलो. असा विचार येणाऱ्या दोन महिन्यात व्हावा एवढं नक्की सांगतो. आणि तुम्ही सगळ्यांनी साथ द्यावी. दोनच डोळे आहेत, पण त्यांचे हजारो डोळे आपण आहेत. इथली कामं सांगणारे आपण आहोत, ते सांगितले की ते करतील, फक्त त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे.
आपण इथे पाटील इस्टेटचे इथे दोन आपलं जे आज भूमिपूजन आहे, दहा लाखाची आपली निधी आहे आणि इथे मुतारी करतो ना आपण सगळ्या या पाटील इस्टेट इस्टेट परि परिसरातील सर्व नागरिक आहेत, बंधू आणि भगिनींनो, मला पण एक आनंद वाटतोय की आपण या पाटील इस्टेटमध्ये भलेही सगळं नाही बदलू शकतो, पण बऱ्याचशा पाण्याच्या आणि ड्रेनेजच्या लाईनीचं काम हे आपण इथे मार्गी लावलं, त्याच्यात काही अंशी मी आपला त्रास कमी करू शकतो. तसंच आता सुद्धा हे सुद्धा आपण जे यातनं काहीतरी सुविधा आपली तयार होईल असं एक
या अण्णासाहेब,
घ्या घ्या.
या चला.
अरे
आम्ही पाहिलंच नाही.
काय घ्या बाजूला.
गणपती बाप्पा.
अरे आहे की आहे आहे आहे.
दोघं अध्यक्ष आहेत ना म्हणा, दोघं जण.